नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला पाहूया आजची महत्त्वपूर्ण दिलासादायक बातमी. मित्रांनो, आजची महत्त्वाची बातमी आहे तर 19 फेब्रुवारीची खुशखबर, राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत निर्गमित झाले 3 मोठे महत्त्वपूर्ण GR निर्गमित. या संदर्भामध्ये सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. ब्रेकिंग न्यूज संदर्भात शासन निर्णय निर्गमित. कोणत्या विभागाने शासन निर्णय निर्गमित केले आहे, शासन निर्णयामध्ये कोणत्या बाबीचा समावेश केला आहे, या संदर्भातील माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत आवश्यक व हमखास कुठेही स्किप न करता पहा. चला तर करूया आजच्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया 3 शासन निर्णयाचे स्पष्टीकरण. शासन निर्णय क्रमांक 1, महाराष्ट्र राज्य शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांनी दिनांक 18 फेब्रुवारी 2026 रोजी शिक्षण सेवक योजनेत सुधारणा करण्याबाबत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित केला आहे. शिक्षण सेवक सदर शासन निर्णय निर्गमित होण्याच्या दिनांकास ज्या उमेदवाराची शिक्षण सेवक कालावधी चालू आहे आणि अशाच उमेदवारांना हा लाभ आणणे आवश्यक आहे. शासन निर्णय निर्गमित होण्याच्या दिनांकास शिक्षण सेवकाचा कालावधी सदर शासन निर्णयाने निर्गमित होण्याच्या दिनांकास संपुष्टात येईल. तसेच नवीन वेतन श्रेणी अनुज्ञेय ठरेल. सदर तरतुदीस प्रत्यक्ष व अप्रत्यक्ष बाधा पोहोचेल अशी कोणतीही शिक्षण योजनेशी संबंधित अन्य शासन निर्णय असल्यास सदर शासन निर्णयाच्या तरतुदी अंमलबजावणीसाठी असा बाधा पोहोचवणाऱ्या तरतुदी त्या मर्यादेपर्यंत निष्प्रभ समजण्यात यावे आणि शिक्षण योजनेतील अन्य तरतुदी यथास्थितीत पुढे लागू राहतील. या संदर्भातील शासन निर्णय आहेत. शासन निर्णय क्रमांक 2 पाहूया. महाराष्ट्र शासन व शालेय क्रीडा विभागामार्फत दिनांक 18 फेब्रुवारी 2026 रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित केला. मार्च 2025 पूर्वी निवृत्त झालेल्या शिक्षकाचे उपदान व अंशीकरण यासाठी निधी वितरित करण्याबाबत निवृत्ती वेतन विषयक खर्च करण्यास मान्यता प्रदान करण्यासाठी 2025 पूर्वी सेवानिवृत्त झालेल्या शिक्षकाचे उपदान व अंशीकरण प्रलंबित असून उपदान व अंशदान देण्यासाठी डिसेंबर 2025च्या हिवाळी अधिवेशनात पुरवणी मागण्याद्वारे 167.5153 कोटी रुपये इतका निधी वितरित करण्यास शासन निर्णयाने मान्यता प्रदान केली आहे. शासन निर्णय क्रमांक 3, चला तर पाहूया. शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांनी दिनांक 18 फेब्रुवारी 2025 रोजी महत्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित केला आहे. राज्यातील शाळांसाठी शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांसाठी सुधारित आकृतीबंध लागू करण्याबाबत शालेय शिक्षण व क्रीडा विभाग मार्फत हा शासन निर्णय निर्गमित करून सदर निर्णयानुसार नमूद करण्यात आले की राज्यातील अनुदानित, अंशतः अनुदानित माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळेतील शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांसाठी सुधारित आकृतीबंध लागू करण्यात आला आहे. सदर आकृतीबंधानुसार मान्यता प्राप्त खाजगी अनुदानित, अंशतः अनुदानित माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळातील इयत्ता 5वी ते 12वीची पटसंख्या 500 पर्यंत असल्यास एक कनिष्ठ लिपिक मंजूर होते. यानुसार शासन निर्णय निर्गमित करून 18 जानेवारी 2019 मधील लिपिक वर्गीय पदाकरिता सुधारित निर्देश देण्यात आले असून या निर्णयानुसार इयत्ता 5वी ते 12वीची पटसंख्या निर्णय दिनांक 15 मार्च 2024 नुसार किमान 3 शिक्षक मंजूर होत असल्यास एक कनिष्ठ लिपिक पद भरण्यास मंजूर करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. आणि उपरोक्त स्पष्टीकरण केलेले शासन निर्णयाच्या लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पुढील प्रमाणे देण्यात आले आहे. शासन निर्णयाच्या लिंक क्रमांक 1, लिंक क्रमांक 2, लिंक क्रमांक 3 ह्या देण्यात आल्या आहेत आणि आपण वाचू शकता. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ आपल्या माहितीस्तव व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.